मंगोलियाचे राष्ट्राध्यक्ष खुरेल सुख उखना हे आजपासून चार दिवसांच्या भारत दौऱ्यावर येणार आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या निमंत्रणावरून ते भारत दौऱ्यावर येत असून हा त्यांचा राष्ट्रप्रमुख म्हणून पहिलाच दौरा आहे. त्यांच्यासोबत कॅबिनेट मंत्री, संसद सदस्य, वरिष्ठ अधिकारी, उद्योजक आणि सांस्कृतिक प्रतिनिधींचा समावेश असलेलं उच्चस्तरीय शिष्टमंडळ भारतात येणार आहे. या दौऱ्यादरम्यान मंगोलियाचे राष्ट्राध्यक्ष राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतील. खुरेलसुख उखना यांच्या सन्मानार्थ राष्ट्रपती भवनात स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलंय. राष्ट्राध्यक्ष खुरेलसुख पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी चर्चा करून द्विपक्षीय संबंधांच्या संपूर्ण क्षेत्राचा आढावा घेतील. उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांची देखील ते भेट घेण्याची शक्यता आहे. एकोणीसशे पंचावन्नमध्ये प्रस्थापित झालेल्या भारत आणि मंगोलिया यांच्यातील राजनैतिक संबंधांनी गेल्या सात दशकांमध्ये सामायिक, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक संबंध आणि लोकशाही मूल्यांवर आधारित दृढ आणि बहुआयामी भागीदारी विकसित केली आहे. ही भागीदारी संरक्षण आणि सुरक्षा, संसदीय देवाणघेवाण, विकास सहकार्य, ऊर्जा, खाणकाम, माहिती तंत्रज्ञान, शिक्षण, आरोग्यसेवा आणि सांस्कृतिक सहकार्य यासारख्या क्षेत्रांमध्ये विस्तारली आहे. मंगोलियाच्या राष्ट्राध्यक्षांच्या दौऱ्यामुळे भारत आणि मंगोलियाच्या नेतृत्वाला द्विपक्षीय संबंधांमधील प्रगतीचा आढावा घेण्याची, धोरणात्मक सहकार्य मजबूत करण्यासाठी दृष्टिकोन निश्चित करण्याची आणि परस्पर हिताच्या प्रादेशिक आणि जागतिक मुद्द्यांवर विचारविनिमय करण्याची संधी मिळेल, असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं म्हटलं आहे. देशभरातील शालेय विद्या